बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा तीच विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. राजकारणात कसा व्याभिचार वाढत चाललाय याची दिवसोगणिक आपण उदाहरणं पाहत आहात. अगदी नाशिकचंच काल परवाचं उदाहरण पहा. सुधाकर बडगुजर, शिवसेनेचा निष्ठावंत वाघ, शिवसेनेचा खंदा मावळा, बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारा बाळासाहेबांचा शिवसैनिक, उद्धव साहेबांचा अगदी जवळचा म्हणता येईल. ही अशी माणसं ज्यावेळेस राजकारणामध्ये आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी ज्यावेळेस आपले बाप बदलू लागतात ना, कारण या सुधाकर बडगुजरांच्या हालचाली गेल्या कित्येक दिवसांच्या हालचाली अतिशय संशयास्पद होत्या. आता त्या हालचाली मी आत्ता काही इथे काढणार नाही, कारण बघूयात ना काय वातावरण. आजचीच त्यांची मी पत्रकार परिषद पाहिली. उद्धव साहेबांचं नाव काल हकालपट्टी झाली, आज उद्धव साहेबांचं नाव एकेरी उद्धव ठाकरे. म्हणजे कसं, जर आम्हाला मिळालं नाही काही, म्हणजे ही असंच आहे. म्हणजे विचार करा एकनाथ शिंदेचं भविष्य कसं असणार आहे. आता सध्या ठीक आहे, चार दिन की चांदणी चालू आहे, सगळी ही भूतं घेतलेली आहेत, शीतं दाखवून भूतं घेतलेली आहेत. ज्यावेळेस ही सारी भूतं शीतं संपलेली असतील त्यावेळेस कसे नोच नोच के खाते म्हणतात ना, तो हिंदीतला डायलॉग, कसे नोच नोचून खातील ते. विंचवाच्या आईला कसं पिल्लं कुरतडून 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 खातात, दे नाहीतर आम्ही तुलाच खाऊ. हे असला प्रकार आहे. कालपर्यंत साहेब म्हणणारा माणूस आज उद्धव ठाकरे म्हणतो. आणि काय तर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे संजय राऊतांचं रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे उद्धव ठाकरेंचं रेकॉर्डिंग आहे. कालपर्यंत कसं सगळं व्यवस्थित होतं, आजपर्यंत सगळं कसं बदललं. खरं तर मी ते सर्वांवर बोलेलच, पण सर्वात प्रथम तुम्ही आजचा ह्याचा हा प्रेस कॉन्फरन्स मधला व्हिडिओ पहा. कशी देहबोली बदललेली आहे, कशी भाषा बदललेली आहे. हे महानगर प्रमुख झाले होते, यांना म्हणजे नाशिक सारख्या शहराचं महानगर प्रमुख पद, त्यानंतर शिवसेनेचं दुय्यम असलेलं म्हणजे सर्वोच्च हे नेतेपद आणि त्यानंतर उपनेतेपद, असं दुसऱ्या स्थानावरचं उपनेतेपद ज्यांना दिलं गेलं, म्हणजे ज्या पदावर पोहोचण्यासाठी माणसं आयुष्य आयुष्य मेहनत करतात शिवसेनेमध्ये, आयुष्य आयुष्य म्हणजे शिवसेनेमध्ये कसं आहे, आमदार, खासदार, मंत्री ही पदं लोकांना नको असतात. याच्याही पेक्षा सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे शिवसेनेचं नेतेपद आणि शिवसेनेचं उपनेतेपद.
या पदावर, सर्वोच्च पदांवर तुम्हाला बसवल्यानंतर तुम्हाला या अशा प्रकारच्या गद्दाऱ्या सुचतात. बघा ना कसं कशा प्रकारे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना एकेरी भाषेत बोलले.
सुधाकर बडगुजरांनी ठाकरे सेनेतून हकालपट्टी केल्यानंतर पहिला बॉम्ब टाकलाय. हकालपट्टीच्या निर्णयाआधी उद्धव ठाकरे, संजय राऊत आपल्याशी बोलले, त्यांची आपल्याकडे रेकॉर्ड आहे, ते दाखवलं तर वेगळं होईल असा इशारा बडगुजर यांनी दिलेला आहे. आताची नाशकातनं ही मोठी बातमी. बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी बॉम्ब टाकलेला आहे. या निर्णयापूर्वी आपलं उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याशी बोलणं झालं होतं आणि त्याबाबतची रेकॉर्ड आपल्याकडे असल्याचं बडगुजर म्हणाले.
आदल्या दिवशी उद्धव ठाकरे माझ्याशी बोलतात, ते कालपर्यंत, काल 10:30 वाजेपर्यंत संजय राऊत माझ्याशी बोलतात आणि मी त्यांना त्यावेळेस खंत व्यक्त केली. ते जर मी रेकॉर्डिंग आज तुम्हाला दिलं तर ते हे होईल, पण मला ते करायचं नाही. निवेदनाच्या बातम्या ह्या पसरल्यात आणि ते सिन्नरला जय मल्हार हॉटेलवरती जेवण करत होते आणि जेवण संपल्यानंतर त्यांनी माझी गाडी बदलली. ज्यावेळेस गाडी बदल त्याचवेळेस माझ्या मनामध्ये शंका आली की कुछ तो गडबड आहे.
तर या सुधाकर बडगुजरांच्या कहाण्यांविषयी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. गेल्या काही दिवसांच्या संशयास्पद यांच्या हालचाली, आता एक हालचाल तर तुम्ही स्वतःनी पाहिली, कशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांच्या मागे पुढे तो बुके घेऊन, ते निवेदन घेऊन पळायचं काम. आता विचार करा, ज्या दिवशी संजय राऊत साहेब स्वतः नाशिकमध्ये होते त्याच दिवशी हे बडगुजर हे देवेंद्र फडणवीसांच्या मागे पुढे मागे पुढे मागे पुढे करत फिरत होते. आता मागण्या असतील तर पक्षप्रमुखांना सांगू शकत होते किंवा शिवसेनेच्या नेते मंडळींना विश्वासात घेऊन सांगू शकत होते की बाबा शेतकऱ्यांच्या अशा मागण्या असतील किंवा कष्टकऱ्यांच्या अशा मागण्या असतील, या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जातोय आणि त्यांना जाब विचारतोय. कारण काल परवाचं तुम्हाला जर तुम्हाला हे लेटर माहिती असेल नसेल मला माहित नाही, पण शिवसेना उपनेते बंड्या साळवी, आपले विजय साळवी कल्याणचे, त्यांनी एक खरमरीत पत्र लिहिलं होतं. मी दाखवायचा प्रयत्न करेल जर ते मला दाखवायला शक्य झालं तर. या पत्रामध्ये त्यांनी जाब विचारला होता एकनाथ शिंदेंना की तुम्ही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवता, तुम्ही शिवसेना म्हणवता, बाळासाहेबांची शिवसेना म्हणवता, मग आज तुमचा पक्ष जी कुठली टोळी तुमची आहे ती टोळी आजही ज्यावेळेस त्या दुर्गाडी किल्ल्यावर ज्यावेळेस बकरी ईद असेल, म्हणजे आता होऊ घातलेली बकरी ईद असेल, त्या दिवशी त्या दुर्गाडी किल्ल्याच्या बाहेर आंदोलन करेल. दुर्गाडी किल्ला हा कल्याणचा अगदी मध्यवर्ती ठिकाणी असला किल्ला, छत्रपती शिवरायांचा वारसा असला हा किल्ला. या किल्ल्यावर देवीचं मंदिर बकरी ईदच्या दिवशी बंद ठेवलं जातं. धर्मवीर दिघे साहेबांची ही परंपरा आहे, त्या दिवशी तिथे आंदोलन केलं जाणारच. बरं, हे मंदिर शासकीय आदेशाप्रमाणे बंद ठेवलं जातं. मग आता तुमचं हिंदुत्ववादी सरकार आहे सो कॉल्ड, मग आता तुम्हाला आंदोलन करायची गरज काय? तुमच्या सरकारला सांगायचं हा आदेश रद्द करा, मंदिर चालू असलं पाहिजे. प्रत्येकाने आपापले सण साजरे करावेत, मंदिरही चालू राहणार, यांचाही उत्सव चालू राहणार.
मग आज हे आंदोलन करून स्टंटबाजी कोणाला दाखवता याविषयी खरमरीत पत्र लिहिलं शिवसेना उपनेत्यांनी, साळवी साहेबांनी. आता हा विषय लागून होता, उपनेते उपनेते कशा प्रकारे वागतात याचं एक उदाहरण दिलं. पण हे आमचे साहेब बडगुजर, तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो कशा प्रकारे बघा ना, देवेंद्र फडणवीसांना ते लाल घोटेप्रमाणे तो बुके देत आहेत निवेदन. या असल्या बेशिस्त कारवायांबद्दल, पक्षविरोधी कारवायांबद्दल आणि अनेक गोष्टी आहेत, फक्त हे भेटणं नाहीये. जरा एकदा हा व्हिडिओ.
शिवसेनेचे उपनेते आहेत आणि त्यामुळे ते फडणवीसांच्या भेटीला गेल्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. आताची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघतोय, सुधाकर बडगुजर जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. सुधाकर बडगुजर हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते आहेत आणि सीएम देवेंद्र फडणवीसांची त्यांनी भेट घेतली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आपल्या प्रतिनिधींकडनं. नेमकी काय अधिकची माहिती मिळतेय, कारण हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे ज्याच्यामध्ये बडगुजर जे आहेत त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे.
बरोबर आहे, शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची आता भेट घेतलेली आहे. एकूणच आज नाशिकमध्ये संजय राऊत असताना दुसरीकडे मात्र सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री एका रुग्णालयाच्या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी आलेले होते आणि त्या ठिकाणी या दोघांची भेट झालेली आहे. एकूणच आज नाशिकमध्ये एकीकडे शिंदे गट, ठाकरे गटाचे जे नेते आहे त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी एकनाथ शिंदे स्वतः नाशिकमध्ये येत आहेत, तर दुसरीकडे आता ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर हे आता मुख्यमंत्री यांची भेट घेत आहे. त्यामुळे आता या ऑपरेशन लोटसचा परिणाम आहे का हे देखील आता बघणं आता महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच तबरेज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
व्हिडिओ तुम्हाला वाटेल फक्त भेटला म्हणून अशी बडतर्फी होत असेल तर अजिबात नाही. शिवसेना अशा कारवाया करणार नाही. जिथे मी तुम्हाला काल एक डायलॉग सांगितला होता, मी कुठेतरी ऐकला होता, फार सुंदर वाक्य आहे की हाताची पाचही बोटं, मराठीत एक सुंदर म्हण आहे, हाताची पाचही बोटं सारखी नसतात, प्रत्येकाची लांबी उंची बघा ना कमी जास्त आहे ना, पण ज्यावेळेस आपण खातो पाचही बोटं एकसारखी होतात, खातानाही पाचही बोटं एकसारखी, हेही सत्य आहे. म्हणजे जरी ती पाच बोटं सारखी नसली मात्र खाताना बरोबर पाच बोटं सारखी होतात. विचार करा, एखाद्या संघटनेला, पक्षाला ती माणसं धोकादायक अजिबात नाहीत जी माणसं पक्षाला अडचणीत आणतात, संघटनेला अडचणीत आणतात किंवा अडचणीत असताना पक्षाला सोडून जातात, संघटनेला सोडून जातात, ती माणसं पक्षासाठी घातक अजिबात नाहीत. ती माणसं जास्त घातक जी पक्षात राहून हे सोडून गेलेले आहेत ना, सोडून गेलेले, यांची वकिली करतात ती माणसं सगळ्यात जास्त घातक. होय, आणि ही बडगुजरांसारखी माणसं ही दुसऱ्या कॅटेगरीत बसतात, पक्षात राहून आता बाहेरच्यांची वकिली. आता मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे, आता ह्यांचं भारतीय जनता पक्षाशी जरा जवळ जवळ की साधू लागलेत, हा प्रश्न माझा नितेश राणेला असेल. आता ह्याला काय प्रश्न करायचा म्हणा, हे काल परवाचे पिवळे झालेले भारतीय जनता पक्षाच्या हळकुंडाने. नितेश राणेचं अगदी काही महिन्यांपूर्वीचं एक स्टेटमेंट तुम्हाला दाखवतो. असा एक पेपर ठेवला होता, बघा ते काय हकीम लकडा जावेद काय ती नावं घेत होता की बघा हे सगळे पॅरोलवर सुटलेले, ह्यांच्या पार्टीमध्ये कशा प्रकारे बडगुजर हे सगळे दाऊदचे हस्तक वगैरे वगैरे, आणि त्यासोबत बडगुजर असं वगैरे उल्लेख करणारा, ही कारवाई करून त्या कारवाई करू. आता समजा नितेश राणे हा सुधाकर बडगुजर नावाचा इसम तुमच्या पक्षात जर आला तर कुठली पावडर असेल तो ब्रँड जर आम्हाला आत्ताच सांगा. जरा हा व्हिडिओ पहा.
सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे. त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा, तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली. आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो, या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. आमच्या आशिष शेलारजींनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी हा विषय नाही. बॉम्बलास्टमध्ये हे जे 257 लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. काय नेमका त्याचा आणि या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत? पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला जातोय का? आणि ह्या लोकांना कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे? म्हणून मी मागणी केली त्या सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा.
आता मला माझा मगाचा प्रश्न मला पुन्हा विचारायचा आहे, हाच व्यक्ती जर तुमच्या पक्षात आता आला, हा बाहेर तर राहणार नाही, हा असा तटस्थ राहून आपली राजकीय भूमिका ठेवेल असं होणार नाही. देवेंद्र फडणवीसांना तेच निवेदन घेऊन गेले होते, इकडून हकालपट्टी होणार आहे, आम्हाला घ्यायची तयारी करा. मग आता आम्हाला सांगा, हा नितेश राणे, तुम्हाला हा प्रश्न, हा व्यक्ती ज्यावेळेस तुमच्या पक्षात येईल, मांडीला मांड्या लागणार की आणखी कशाला काय लागणार?
बडगुजरला प्रचंड विरोध केला होता. सभागृहात देखील तुम्ही त्याचे कसे दहशतवाद्यांशी संबंध आहे हे दाखवले होते. जर तो भाजपमध्ये आला तर तुमची भूमिका काय असेल? तुमचा भाजपमध्ये गेला त्याला विरोध आहे.
ऐसा आहे का, जर आणि तरवर आपण उत्तर देणं बरोबर नाही. आज तर त्याची हकालपट्टी झालेली आहे. आता त्याच्यानंतर ते काय निर्णय घेतात, कुठल्या पक्षात जाण्याचं नाही जाणं, त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य आहे. आज उद्या जाणार तर तिथे काय तुम्ही बोला, दर आणि तरवर काय, तेव्हा नागपूरला येईल ना मग प्रवेश त्याचा झाल्यानंतर. चला. संजय राजाराम राऊतचा बाजार उठला म्हणजे तर सगळे पैसे, सगळा काय व्यवहार तोच बघायचा ना, म्हणजे बाजार उठला तो पण आता राहणार नाही. म्हणजे हम दो और हमारे दो, देर आहे दुरुस्त आहे.
असणार ना एकत्र, यांच्याच सोबत तुमची हसी मजाक पुन्हा चालू होणार. बरं, मला खरं तर ह्या व्यक्तीला का मी मोठा करतोय, ह्या नितेश राणेला मी का प्रश्न विचारतोय, पण त्याने ते दाखवलं ना म्हणून त्यासाठी हा प्रश्न विचारावा लागला. हे राजकारण, मी मगाशी म्हटलं राजकारणात व्याभिचार किती वाढत चाललाय त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता तुम्ही पहा ना, शिंदे टोळीत जायचंय, भाजपामध्ये जायचंय, अजित पवार गटात जाणार नाहीत, पण शिंदे टोळी किंवा भाजपा हे दोन पर्याय आहेत. म्हणजे काल परवापर्यंत साहेब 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 करणारे, जगेल तर शिवसेनेत मरेल तर शिवसेनेत, खोबरं तिकडे चांग भलं ही प्रवृत्ती आता वाढत चाललेली आहे. शिवसैनिकांनो माफ करा, पण चांगली माणसं निवडली जात नाहीत याची एक खंत वाटते. चांगली माणसं पारखून घेतली पाहिजेत, हिरे पारखून घेतले पाहिजेत. हे काचेच्या तुकड्यांना हिऱ्याची उपमा देणं हे आता कुठेतरी बंद झालं पाहिजे. ही माणसं उपनेते पदापर्यंत पोहोचतात आणि हीच माणसं दगा देतात. सर्वसामान्य शिवसैनिक मात्र जागेवर असतो, तो निढळ असतो ध्रुव ताऱ्यासारखा, तो अढळ असतो ध्रुव ताऱ्यासारखा, तो कुठेही हलत नाही आणि तो निस्वार्थ असतो, त्याला काहीही अपेक्षा नसते, त्याला फक्त अपेक्षा असते शिवसेना वाढावी, जगावी, फुलावी आणि बाळासाहेबांचे विचार कधीही या महाराष्ट्रातनं संपू नये. बाळासाहेबांनी जन्माला घातलेलं हे शिवसेना नावाचं पिल्लू कधीही महाराष्ट्रातनं संपू नये, एवढीच त्याची अपेक्षा असते आणि माफक अपेक्षा असते. त्याला फक्त प्रेमाची भूक असते, त्याला कोणीतरी विचारावं, जय महाराष्ट्र करावं, वरच्या नेत्यांनी विचारावं, वरच्या नेत्यांनी त्याच्या सुखदुःखात एखादा फोन करावा, त्याला विचारावं कसा आहेस रे बाबा तू, बरं वाटतंय ना तुला, एवढीच त्याची माफक अपेक्षा असते. तो मागत नाही तुमच्याकडनं खोके, तो मागत नाही तुमच्याकडनं चाराणे आठाने बाराणे, तो मागत नाही कधी. तो तितका स्वावलंबी असतो आणि स्वाभिमानी देखील असतो. हाच असतो शिवसैनिक, तो बाळासाहेबांनी घडवलेला. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांचे शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.